Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील महड गावातील शेतकरी नवल दशरथ अहिरे यांच्या शेतातील शेततळे हे कमकुवत झाल्या कारणामुळे शेततळ्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे त्याला मोठं भगदाड पडले. शेततळ्यातील पाणी नवल दशरथ अहिरे यांच्या शेतातून शेजारील शेतकरी वसंत शंकर सोनवणे, हिरामन अहिरे, विलास रामचंद्र कापडणीस यांच्या शेतात शिरून कांदा, मका तसेच कांद्याच्या बियाण्यांचे व रोपांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या घटनेमुळे परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होतीये. शेततळं फुटल्यानं शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हे मोठ्या प्रमाणात असल्यानं त्यांचे आर्थिक नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने व प्रशासनानं घटनेची पाहणी करून त्वरित पंचनामा करण्यात यावा व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी महड येथील शेतकरी वर्गाकडून केली जाते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.